निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्याच्या पुराला काही दिवसही उलटत नाही तोच पावसानं पुन्हा जोरदार हजेरी लावली आहे. रात्रभर पुणे आणि धरण परिसरात पाऊस कोसळतोय. यामुळे पानशेत आणि खडकवासला धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक होऊ लागली असून खडकवासल्यातून दुप्पट पाणी मुठा नदी पात्रात सोडण्यात आलंय. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सावध राहण्याची सूचना करण्यात आली आहे. शिवणे नांदेड सिटीचा पूल पाण्याखाली गेला असल्याचं समजतंय. पानशेत धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होत असलेली वाढ आणि पाणलोट क्षेत्रामधील अतिपर्जन्यमानामुळे सकाळी आठ वाजता पानशेत धरणाच्या सांडव्यावरून सहा हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक आणि विद्युत निर्मिती गृहद्वारे सहाशे क्युसेक असा एकूण सात हजार दोनशे त्र्याण्णव क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. तर खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रात होणारा विसर्ग वाढवून सकाळी नऊ वाजता तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेक करण्यात येणार आहे. मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस क्युसेक विसर्ग वाढवून रात्री एक वाजता नऊ हजार चारशे सोळा क्युसेक करण्यात आला होता. तर सकाळी सात वाजता तो अकरा हजार चारशे सात क्युसेक करण्यात आलाय. पाऊस असाच सुरू राहिल्यास हा विसर्ग वाढण्याची शक्यता असून पुन्हा एकदा पुणे पाण्याखाली जाण्याची धाकधूक नागरिकांमध्ये दिसून येते. पावसाच्या प्रमाणानुसार आणि एव्यानुसार विसर्ग कमी जास्त करण्याची क्षमता आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये. नदीपात्रात काही तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावीत अशा सूचना मुठा कालवा पाटबंधारे विभागाच्या उपअभियंता विभागाकडून देण्यात आल्या आहेत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.